एकदा आपण सर्वजण जमलो आहे इकडे सहबराज यादव यांच्या वाढदिवसा, अरे सॉरी,
वाढदिवस पण आहे, बरोबर.
सेवानिवृत्ती, सेवानिवृत्तीचा प्रोग्राम निमित्त आपण इथे जमलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण सर्वांनी मिळून टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करूया. त्यांनी जवळजवळ टेक्नॉलॉजीमध्ये चाळीस वर्ष सेवा दिलेली आहे. मला वाटतं सगळ्यात जास्त सेवा त्यांचीच असेल. तर आज चाळीस वर्षाच्या त्यांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर त्या रिटायर होत आहेत, म्हणून आपण आज इथे जमलो आहोत. मला त्यांच्याबद्दल एकच सांगायचं आहे का ते एक आपल्या कंपनीमध्ये टर्नर म्हणून काम जॉईन झालेले आहेत. टर्नर म्हणजे आपल्या एक टर्नर म्हणून ज्या निष्ठेने, कौशल्याने, शांत संयमाने वर्षानुवर्ष सेवा बजावली त्याला तोड नाही. मशीनवर फिरणाऱ्या त्या धातूच्या तुकड्यांना सुंदर आकार देणाऱ्या तुमच्या हाताने अनेक स्वप्न साकार केली, त्याबद्दल बद्दल कंपनीतर्फे तुमचे धन्यवाद सांगतो. आणि सहबराज यादव म्हणजे त्यांचं नाव असं आहे का साहेबांना सुद्धा त्याला साहेब म्हणावं लागतं. तर असं साहेबराजबद्दल म्हणायचं म्हणजे एकदम शांत माणूस, कोणाच्या लफड्यात नाही, काय नाही, आपलं आपण भले आपलं काम भलं. तर जास्त त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं माझ्याकडे तरी अजून मटेरियल काय नाही मिळत. का एखादा खटाळ माणूस असतो तर त्याच्याबद्दल आपलं थोडं थोडं काहीतरी काय ना काय सापडतेच बोलण्यासाठी. पण सहबराज म्हणजे एकदा जॉब लावला का तो जॉब संपेपर्यंत बहुतेक पाईपच लागायचे जास्त करून त्यांच्याकडे. मोठे पाईप लावले म्हणजे तो पाईप तीन चार तासपर्यंत पाईप एकच चालू आहे असं. आणि समोर त्यांची मशीन समोर असल्यामुळे आल्या आल्या पहिले नजर त्याच्यावर, मशीन चालू आहे, साहेबांना तिथे बसलेले आहेत बाजूला, कट लावलेला आहे असं. तर असे साहेब उद्यापासून आम्हाला ते चित्र दिसणार नाही, तिथे मशीन बंद राहील. तर मी साहेबराजबद्दल दोन गोष्टी बोलण्यासाठी तुम्हाला आमंत्रण देतो. कोणाला दोन शब्द सांगायचे असेल त्यांनी आपला मनोगत व्यक्त करावा.
सर्वप्रथम जोशी साहिबा को स्मरण करते हुए आदरणीय जोशी साहब, वेकर साहब, पाध्ये साहब, गायकवाड़ साहब, धर्मी साहब और यहाँ पर उपस्थित सभी कामगार और स्टाफ बंधु, आज का अवसर थोड़ा भावुक और गर्व से भरा हुआ है. आज हम अपने प्रिय सहकर्मी सहबराज यादव जी को उनके सेवानिवृत्ति के अवसर पर सम्मानित करने और उनके शानदार करियर को याद करने के लिए इकट्ठा हुए हैं. सहबराज यादव जी ने इस कंपनी में उम्र के अठारह साल से शुरुआत करके चालीस साल की सर्विस करते हुए अट्ठावन साल की उम्र में रिटायर हो गए. सहबराज जी ने इन वर्षों में जो समर्पण, ईमानदारी और मेहनत से काम किया है, वह सब सबके लिए प्रेरणादायक और व्यवहार प्रेरणादायक है. उनका व्यवहार सौम्य, सहयोगात्मक और सकारात्मक रहा है और यही कारण है कि वे न केवल एक अच्छे सहकर्मी बल्कि हम सभी के मित्र भी हैं. आज जब वे अपनी कंपनी से औपचारिक विदाई ले रहे हैं, तब भी उनका प्रभाव और उनकी यादें, उनके साथ बिताए गए पल हमेशा हमारे साथ रहेंगे. हम सब की तरफ से कहना चाहता हूं कि आपकी सेवानिवृत्ति एक युग का अंत है, लेकिन एक नए जीवन की शुरुआत भी है. ईश्वर से प्रार्थना है कि आगे आपका जीवन स्वस्थ, शांति और खुशियों से भरा रहे. आपके नए जीवन के लिए शुभकामनाएं.
खूपच चांगल्या रीतीने आपलं मनोगत मांडलेलं आहे वरुण कुमार. आता मी शैलेश चव्हाण यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचे दोन शब्द मनोगत मांडावं.
या पीटर भाऊ या.
मी बोलायला आलो तर अगोदरच गणपती पहिला तुम्ही आटपतं घ्या. त्यांना प्रत्येकांना माहिती आहे का मी जास्ती बोलतो,
नाही नाही, बोला
बोला बोला, आज जास्त बोलायची गरज नाही.
बरोबर ना? पण नाही, जास्ती बोलत नाही कारण खरोखर वेळच झालेला आहे आणि साहेबांना पण उद्या म्हणजे अयोध्येला श्रीरामाच्या दर्शनासाठी जायचं आहे, तर आपण मी पण जास्ती वेळ घेत नाही. साहेबांना नमस्कार करतो. माझे स्टाफ बंधू, कामगार बंधू, पाध्ये साहेब आणि पाठीमागे माझे दिसत नाही हेच ठेवेकर साहेब सुद्धा आहेत, इकडे रॉड्रिक साहेब इकडे आहेत, दळवी साहेब आहेत, सगळ्यांना नमस्कार करतो. आणि प्रत्येक वेळेला अण्णांची आज्ञा करतो, म्हणजे अण्णा तिकडे आपला फोटो आहे अण्णांची, त्यांचा मी अण्णासाहेब आहेत त्यांचा त्यांनाही नमस्कार करतो. आज आपण ह्या इथे सेवानिवृत्तीसाठी जमलेलो आहे. सगळे साहेबराज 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 करतात, पण साहेबराज आपण कधीच त्याला बोलतो साहेबू,
हो
बरोबर ना? म्हणजे पंच्याऐंशी पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे चाळीस वर्ष त्यांची सर्व्हिस झालेली आहे. मी मला वाटतं नाईन्टी थ्रीला आलो, मी नवीनच होतो, पण मला सेकंड शिफ्ट लागली त्यावेळेला. साहेबूचा का आपला एवढा परिचय नव्हता, मला सेकंड शिफ्टला टाकला. आता खाली मशीनवरती काम करत होते, बोलून घेतला, तगडा पेलवान, सहा पंचवीस सव्वीस वर्षाचा, दंडबिंड मजबूत आणि अशी दाढी विडी, पाहायला कुठला भारी माणूस दिसतोय. हा मी थोडासा आवडला, अरे बाबा हा हो भेटो भेटो ना, पहिला त्या करतो सगळी म्हणजे माझी चौकशी त्यांनी सुरुवात केली.
पुस्तकं माहिती काढली.
हा म्हणजे इतकीच माझी माहिती काढली. मग मी आपलं सांगितलं असं असं हे करत होतो, रिक्षा चालवत होतो, हे त्यांनी सांगितलं. पण साहेबूचं बोलणं जे होतं ना, त्या बोलण्यामध्ये एक गोडवा होता आणि त्या गोष्टी कुठल्या सांगायच्या ना, कुठल्या घडलेले किस्से सांगायचे ना, एवढी ऐकायला मजा यायची ना, खूपच मजा. आणि ते बोलता बोलता मध्ये हम्म हे फार महत्वाचं होतं.
हम्म.
म्हणजे त्याला तो एक आनंद निर्माण व्हायचा. अरे म्हणजे त्याला सांगताना खूप मजा यायची, ती खूप म्हणजे सगळी ती गोष्टी एवढी मस्त सांगायचे आणि घडलेले किस्से सांगायचे, काय काय म्हणजे काय घडलेलं असेल ते मला आमचे बसले असताना सांगायचे.
आणि साहेबू जेवायला बसायला साहेबूची आणि माझी जोडी, पण पूर्वीपासनं तो आमचा जो वाकडा तो तिकडे ठरलेला होता. जेवायला सुद्धा आम्ही एकत्र, हरी चंद्रमा हे शिफ्ट लागायचे, पण आमची जोडी कधी तुटायची नाही, कारण मी जनरल त्यांची असायची आणि आम्ही नेहमी जेवायला एकत्र बसायचो. असं म्हणजे चांगलं आहे. साहेबूचं सांगायला गेलं तर खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. हसत राहणं, सगळ्यांची सौम्यपणे बोलणं आणि कोणी भडकवलं तरी भडकणार नाही, हसणार फक्त. त्याची एक अशी मजा यायची ना की साहेब कधी आले ना किंवा आले किंवा काही कामासाठी राऊंड अपला आले आणि साहेबांना कुठला बार कुठल्या पायपाचं माप घ्यायचं असेल तर ती स्केल किंवा टेप लागायची. अरे साहेबूला बोलू, साहेबूला बोलू, साहेबूची इकडे तारंबळ उडायची. साहेबांनी कशाला बोलतो, अरे बोलो साहेबू द्या ना टेप लेके जा, वर्नियर लेके जा, कुछ माप भी मग ते घाई घाई गडबडीत जाऊन तो त्याचा वर्नियर विर्नियर लावून घेऊन हा साहेब नाही, हा साहेब नाही, असंच ते म्हणजे त्याची एक धांदळ असायची ती. आणि दुसरा आपल्या कंपनीमध्ये कुठला नवीन जॉब आला, कुठला काय नवीन आलं की साहेबूला दिलं काय आला पहिला टेन्शन यायचं. म्हणजे जसं काय याच्यावरती किती डोंगर कोसळला आणि किती नाही. कामामध्ये हुशार, कामामध्ये हात पकडणारा माणूस कामामध्ये, पण ते काम करताना आहे ना एवढा विचारपूर्वक कसं करायचं काय करायचं, दहा वेळा ते ड्रॉइंग बघणार, आलटून पालटून उलट सुलट करून त्या ड्रॉइंग बघणार, दहा वेळा प्रयोग करायला पण जाऊन भेटणार, कैसा करणे का क्या करणे काय, ते सगळं म्हणजे त्यांचं असं म्हणजे तो बोलण्याचा उद्देश काम चांगलं होतं, सगळं होतं, पण कसं ती एक चलबिचल असायची की बाबा कसं करू काय करू, किंवा त्या मशीनवर ह्या मशीनवर टाकलं तरी पण टेन्शन डोक्याला, त्या अगोदर आठ्या एकदम डोक्यावरती पडलेल्या असायच्या, त्या खाली वरती त्या मशीनवर कोण कट काढायला माणूस नाही, साहेब हे काय आहे म्हणून आला तो वरती परत काम करणार, कामाबद्दल नो प्रॉब्लेम, मग एकदम मस्त मन मिळावं माणूस, हसत खेळत राहणार. असंच ईश्वराला मी हीच प्रार्थना करतो की त्यांचं पूर्ण आयुष्य जे आहे असं हसत खेळत आनंदात जाऊ, त्यांच्या मुलाबाळांचं नातवंड चांगलं त्यांच्या पदरी लाभलेलं आहे, चांगला आनंदात त्यांचं जीवन जावं, हे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो, गुरुचरणी गुरुचरणी प्रार्थना करतो आणि मी इथेच थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फारच छान. सुनील चव्हाण यांनी खूप छान रीतीने साहेब साहेबराज यादव बद्दल दोन शब्द सांगितलेले आहेत.
माझ्या तरफसे तुम्ही मी केलं माझं काय.
आम्हाला टेन्शन होतं का आता साहेब साहेबराजबद्दल बोलायचं काय, प्रोग्राम लगेच आटोपतो काय असं. पण महाराज thank you.
माझ्या तरफ
युनिफॉर्म घातलेली. साहेबूचा आमचा माझा साहेबूचा माझा काय फारसा संबंध नाही आहे.
Uniform घातलाय पण जरा.
कधीतरी श्लोक लिहायला खेळू लागायचा, कधीतरी साहेबूकडे जायचो, तो पण काचकूच करायचा आणि इकडे फोडलं.
मुद्दाम म्हणतो ऊपर से भी लेके आता, मग मी चार पाच साहेब जायचो. साहेब अतिशय चांगली व्यक्ती आहे आणि शांत आहे. पेवेकरला जर कोणा लाईट आल्यानंतर साहेब काय उठला नाही आहे, लगेच पेवेकर आला. पेवेकर काय कोणाला दुसरं कोणाला बोलू शकत नाही. साहेब लाईट आहे ना, मालूम नाही पडा, हे पहिला मालूम पडताय. साहेब खरोखर अतिशय सुंदर असा, कारण माझ्या मी यायच्या आधी साहेबू तिकडे होते आणि मी आहे तरी साहेबू आता चालले आहे. तर साहेबू आता आपल्याला काही विशेष भेटणार नाहीये, कारण ते काय आता सत्तावीसची तिकीट काढलेली आहे, जायची काढली पण यायची काढलेली नाहीये, त्यामुळे मराठी बोलायचा काही सवालच येत नाही त्याचा आता. तर मिसेसला पण काय मराठी येत नसेल तर काही गरज नाही आता बोलायची. पोरगा आहे तर तुला मराठी बोलणं इकडे आहे राहायचं असेल तर. तर साहेबूला चांगलं आरोग्य लाभो, चांगलं उदंड आयुष्य लाभो आणि साहेबूने इथे काम केलेलं आहे त्याबद्दल साहेबूला धन्यवाद. Thank you very much.
दादा एकदम शांतपणे मी नाही बोलणार नाही बोलणार असं करून परत बोलले.
तयारी केली नव्हती पण पीठ धरलं.
आता
पाटील पाटील पाटील.
पाटील तुमचा संबंध होता वर्ण्यात घेणार येण्याचा, वर्ण्यात एक्सचेंज करायचा होता.
अरे बोलणार आहे ना काहीतरी.
हे बाहेर काय उभा आत आहे.
आतमध्ये आतमध्ये.
तुम्ही रोज तुम्हीच बोलता
मी तिकडे बोलतो
तिकडे बोला.
महाराज काय बोलले ऐकलंच नाही तुम्ही?
चालीस साल का साथ में काम किया, यही एक प्लस पॉइंट है, बाकी और कुछ नहीं.
हिंदी में बोल रहा है, मराठी.
हिंदी समझना मागता है, उनको समझना मागता है मराठी.
तरी पण तुझं रेप केलंय त्यांनी. चाळीस वर्ष तुला पूर्ण झाली नाही कंपनीला त्यांनी.
अरे हाँ, वही तो बोला ना, सबसे पहला आदमी असेल चाळीस वर्ष पण काम केलंय, कारण तो अठराव्या वर्षी जॉईन
चाळीस वर्ष आम्ही आम्ही पण नाही केले.
अच्छा, पहिला पहिलाही जॉब केला.
झाला असं म्हणतोय.
त्याचं स्थळ आहे, कारण बघा ना आता एकोणीस एकोणीस एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे थोडक्यात अठराव्या वर्षी काम सुरुवात केलं,
हा, आठ हा पहिला आहे. तर मेवालांनी पाठवली होती ना, मेवालांनी भेजा था. अठराव्या वर्षी कामाला लागलाय तो, त्यामुळे ते चाळीस वर्ष तो पूर्ण केलाय.
त्यामुळे चाळीस वर्ष ते झाले, अठ्ठावन्न वर्ष पहिलाच माणूस असेल.
आणि मला वाटतं चाळीस वर्ष पूर्ण करणार तो पहिलाच माणूस असेल असेल पण दुसरा कोण नाही चाळीस वर्ष केलं.
आणि अठरा वर्षात मला वाटत नाही कोणी आलेला आहे इथे. कोण आलाय का अठरा वर्षात?
नाही, कोण नाही, सगळे कोण अठराव्या वर्षी कोणच कामाला लागणार
एक पण नाही, कोणच कामाला लागलेला नाही.
नाही. तो एक त्याचा प्लस पॉईंट आहे.
तुम्ही मोठे आले.
कामात काय त्याचा प्रॉब्लेम नाही.
वय म्हणजे कसं माहितीये, जरी समजा तुमचं टेन्थ स्टँडर्ड झाल्याच्या नंतर
काय दिलेला काय प्रॉब्लेम आला मला विचारायचा, मी सांगायचा, त्याप्रमाणे केलाय काम. अजून काय कामात तसं काय हे नाही. तर असंच त्याच्या पुढचं आयुष्य चांगलं सुखकर समृद्ध जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अजून कोण बोलायचं कोणाला?
अजून कोण बोलायची इच्छा आहे?
मिस्त्री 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 बोला.
हो.
दोघे ऐकत.
हो, मुन्ना मुन्ना.
अरे मुन्ना किधर गया?
मराठी बोलतो.
नहीं, मैं अभी नहीं,
सबसे ज्यादा आप आप आपका भी सबसे ज्यादा.
दोन शब्द तुम्ही.
दोन शब्द बोला.
साहेबराज यादव आता निवृत्त होत आहेत. आता त्यांना आता चाळीस वर्ष वाढत आहेत. आताच यांनी झाले, पहिलाच माणूस आहे तो आपल्या चाळीस वर्ष पुरा केला. पण त्याला साहेबाचं एक होतं, मला त्याला कधी रागवता येत नव्हतं साहेबला, कधी तो रागवायचा नाही पटकन. आता मग माझ्या बाकी बाकीच्या पटकन रागवतात, साहेबला जर रागवायला वेळ लागायचा त्याला. मशीन पण त्याची स्लो होती, त्यामुळे ती पण मशीन त्याची स्लो होती त्याला. पण त्याने काम जे केलं तर कधी रिजेक्शन वगैरे काय जास्त आलं नाही साहेबाला. आणि इमानदारीत काम करत होता. मशीनवर उभा राहायचा, इकडे इकडे फिरत राहणार नाही. बाकीच्या टर्नरला इकडे इकडे फिरत राहायची सवय होती, तो कधी फिरत राहायचा नाही इकडे तिकडे. मशीनची काळजी घ्यायची असेल तर चांगली. कधीच त्याने आपल्या फॅमिलीची पण चांगली काळजी घेतलेली आहे. तसंच पुढे त्याला त्याचं आयुष्य सुखाचं समाधान, आरोग्य आरोग्य द्यावं आणि त्याला कधी काही अडचण येईल तो आमच्याकडे येऊ, आपण त्याच्या अडचण नक्कीच सोडवू.
साहेबराज,
ऐसा भी बोलो. अबे एक तो अपने तरफ से कुछ चाहिए.
आप आपके तरफ से दो शब्द होना चाहिए.
बोलो बोलो, हिंदी चलेगा,
हिंदी में चालेल, हिंदी पण चालेल.
चलेगा.
मराठी नहीं.
बोला नाही होता.
बोलायला त्याला काय बोलायचं नाही, मुलाला काय बोलायचं नाही.
नहीं, अरे बोलो, कुछ तो बोलो, बोलो कुछ जो आएगा बोलो.
गावात.
अच्छा, आप गाड़ी के बारे में कुछ बात करना है तो कर सकते, बोलो, बता दो दो कि उसको कैसा भी लेकर बात
घर पे कैसे थे हमको मालूम नहीं है, अभी इधर तो हमको मालूम है कैसे थे. घर में उनका नेचर कैसा
आपको कितने टाकते थे?
बोलो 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 बोलो, कुछ तो बोलो.
नाही बोलणार. अं, मला वाटतं सगळ्यांचं बोलून झालेलं आहे. आपण अं, साहेबांतर्फे सत्कार करूया, शाल श्रीफळ देऊन.
उद्या करा.